ऐन दिवाळीत लाल परीच्या सेवेवर परिणाम होऊ नये म्हणून कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड करण्यासाठी निर्णय घेण्यात आला आहे. सुमारे पंच्याऐंशी हजार कर्मचारी व अधिकाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून सहा हजार रुपये सानुग्रह अनुदान देण्याचा तसेच वेतनवाढीचा फरक देण्यासाठी महामंडळाला दरमहा पासष्ट कोटी रुपये देण्याचा आणि पात्र कर्मचाऱ्यांना दिवाळी अग्रिम म्हणून बारा हजार पाचशे रुपये देण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केला. एसटीच्या सर्व कर्मचारी संघटनांची आणि कृती समितीची बैठक सह्याद्री अतिथीगृह येथे झाली. त्यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक, उपमुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव नवीन सोना, वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव ओमप्रकाश गुप्ता, परिवहन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव संजय सेठी, एस टी महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर व अनेक व्यक्ती उपस्थित होते. वेतन फरक देण्यासाठी पासष्ट कोटी मंजूर, प्रताप सरनाईक यांचा यांची घोषणा. सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून सहा हजार रुपये देण्यासाठी शासनाने सुमारे एकावन्न कोटी रुपये अनुदान देण्याचे मान्य केले आहे. तसेच सन दोन हजार वीस ते चोवीस दरम्यानच्या वेतनवाढीतील फरकाची रक्कम कर्मचाऱ्यांना दरमहा वेतनासोबत देण्यात येणार असून यासाठी पासष्ट कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. याबरोबरच जे पात्र कर्मचारी सण अग्रिम घेण्यास इच्छुक आहेत त्यांना देखील पूर्वीप्रमाणे बारा हजार पाचशे रुपये देण्यात येणार आहेत. त्यासाठी शासनाकडे चोपन्न कोटी रुपयांची मागणी एस टी महामंडळाने केली आहे, असे महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी सांगितले.